कुमारी भाग्यश्री बापू सोरटे, वय 17 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 5, किसान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. ही दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 12 ते 2 वाजेच्या दरम्यान राहत्या घरातून कोणासही काही न सांगता कुठेतरी निघून गेलेली आहे म्हणून वगैरे मजकूर सदर पीडित मुलीची आई तक्रारदार नामे सुजाता बापू सोरटे, राहणार प्लॉट नंबर 5, किसान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारावरून सदरीलप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास MIDC police Thane यांच्या पथकाकडून सुरू आहे. बेपत्ता मुलीचे वर्णन याप्रमाणे: नाव भाग्यश्री बापू सोरटे, वय 17 वर्ष 11 महिने 22 दिवस, रंग गोरा, शिक्षण 9वी, वेशभूषा केसरी रंगाचा टी शर्ट व पॅन्ट, उंची 5 फूट 5 इंच, शरीर बांधा सडपातळ, भाषा मराठी व हिंदी. सदर पीडित अपहृत मुलीचे वर्णन याप्रमाणे असून ते आपले व्हॉट्सअपद्वारे माहिती प्रसारित होण्यास विनंती आहे. तसेच सदर पीडित अपहृत मुलीचे बाबत काही उपयुक्त माहिती मिळाल्यास MIDC police Thane Solapur यांना फोन नंबर 0217 274 4690 व police head constable Waghmode mobile number 7517517027 यावरती संपर्क करावा असे आवाहन head constable Waghmode MS MIDC police Thane Solapur शहर यांनी केले आहे.